नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्यात आपण कैरीचे वेगवेगळे प्रकार करत असतो, त्यातलाच एक प्रकार आज आपण बघणार आहोत, कैरी पुदिन्याची चटणी. ही चटणी चवीला अतिशय टेस्टी लागते आणि पटकन होणारा प्रकार आहे हा. याआधी मी कैरीचे वेगवेगळे 7 प्रकार असा कैरी सप्ताह हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला बघूया कैरी पुदिना चटणी. चटणी करण्यासाठी 1 वाटी पुदिन्याची पानं ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कैरीची सालं काढून घेतलेली आहेत. यातील अर्धी कैरी किसून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात पुदिन्याची पानं, किसलेली कैरी अर्धी वाटी, 1 लसूण पाकळी, अर्धा चमचा किसलेलं आलं, 4 हिरव्या मिरच्या. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. कैरी पुदिना चटणीमुळे जेवणाची लज्जत वाढते, तसंच उन्हाळ्यात पचनशक्ती मंदावलेली असते, त्यावेळी ही चटणी जेवणात असेल तर पचनही व्यवस्थित व्हायला मदत होते. जिरं पाव चमचा घालूया, मीठ चवीनुसार. या चटणीत मी साखर घालत नाही, पण तुम्हाला हवी असेल तर 1 चमचा साखरही घालू शकता. हे सगळं बारीक वाटून घेऊया. एकदा आधी पाणी न घालता वाटून घ्यायचे, मग थोडंसं पाणी घालून पुन्हा वाटायचे. वाव, मस्त चटणी तयार झालेली आहे. रंगही बघा अगदी नॅचरल हिरवा असा खूप छान आलेला आहे. मला तर चटणी बघून लगेच खावीशी वाटतीये, तुम्हाला पण खावीशी वाटतीये ना? चला लगेच करायला घ्या आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी ही बेल दिसतीये यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपींसह, तोपर्यंत नमस्कार.